आले काय हो तुम्ही? आले का पोलीस स्टेशनमधून? अ, काय म्हणे पोलीस? काही पत्ता लागला काय पोरीच्या मायचा आणि पोरीचा? अ, कुठं आहे काय आहे काहीच पत्ता नाही लागला.
अहो पागल डोक्षाची, तू पागल आहे, लोक थोडी पागल आहेत की जगात. अहो पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट घेऊन नाही राहिले, कोण्या भरोशावर घेणार आहे, कोण्या भरोशावर ते पाहणार आहे? काही सबूत तरी आहे का आपल्याजवळ? तिचा फोटो, काही पत्ता, काही नाव गाव काहीतरी आहे का तिचं?
हो ना बापा, काहीच नाही आपल्याजवळ तर, पत्ता नाही, फोटो नाही, काहीच नाही.
अहो भॅड तोंडे, पुरी बुद्धी भ्रष्ट झाली होती तुई, आणि तुझ्याबरोबर माई बी झाली होती. त्या गोष्टी गोष्टीत आलो मी, काहीच पुरावा नाही. घरची सून करायला चालली होती त्या पोरीले, त्या पोरीचं नाव बी माहित नाही तुले. भॅड तोंडी.
आता बोला बापा तुम्ही मले, तुमचा हो, हो काय हो काय तुमचा अधिकार आहे तुमचा मला बोलायचा, बोला आता. अ, काय करू आता, एवढी मोठी गलती झाली माझ्याच्यानं तर. मी या मुद्दामून नाही केलं हो, अ, लालच लालच सुटली ती मला. म्हटलं चला आपल्याला सून भेटते, मला काय माहीत असं होईन म्हणून. असं असं कोणी विचार तरी करते का असं होईन म्हणून?
विचार नाही करू शकत तर ऐकायला तर पाहिजे. तुला मना केलं होतं ना वा, तुला नाही म्हटलं होतं ना तुले, नाही म्हटलं होतं ना तुले, हा म्हटलं होतं ना तुले, थांब घाई करू नको, गडबड करू नको, होईनच लग्न लेकाच्याचं. एवढा कोणता म्हातारा झाला तो आजच. आता काय, आता झाला का लग्न मग त्याचं? आता आहेच ना बसेल तो घरात.
हो ना बापा, काय काय करू आता? कुठे दुसरीकडे पाहणं हो, कुठे दुसरीकडे पाहणं कुठे?
आता काय दुसरीकडे पाहतं? हा सगळ्या ग- जगात बोंब करून टाकली, सगळ्या गावात बोंब करून टाकली सगळी. आता तोंड नाही आहे काढायला. काय काय पाहतं, कोणाकडे पाहतं?
नाही व, असं नका म्हणू. नाही होईनच माझ्या पोराचं लग्न, पाहिजा कधी. आणि म्या म्या वाईटच नाही केलं कोणाचं, माझ्या पोराचं वाईट कसं काय होईल? विद्याबाईले पा बरं, तिने तिने सुना कशा चांगल्या भेटल्या. हां, तिने तिने सुना मिळून सासूची कशी सेवा करतात. अरे बापरे, विद्याबाईचं लय नशीब आहे बापा, पण खरंच.
आता हाय नशीब त्या बाईचं. कोणाच्या नशिबावर जळायचा अधिकार नाही आहे तुले. लोकांच्या नशिबावर जळशील तर स्वतःच नुकसान करून घेशील, समजलं ना?
मी खायले जडव सांगून राहिली फक्त तुम्हाला. अं, युका चक्कर मारून विद्याबाईच्या घरून एक तिले सांगतो, अं, तिले लय वैकी आहेत तिच्या, हं, लय वैकी आहेत. तिले म्हणतो एखादी पोरगी पाय ना, हुडक नाही एखादी पोरगी माझ्या पोरासाठी.
हो जाय सांगून त्या बाईली. समजदार लोकांना सांगितलं, समजदारच लोक भेटतात. हम्म मनानं शांतपणा केला, काय झालं बाई बरं? तिला सांगू नका, तिला सांगू नका, तिला सांगू नका, हे नजर राहते, ते जळते, ते बदमाश आहे, अमकाय ढमकाय. हा आता काय झालं मग? मलाच काही सांगितलं नाही, आता कोणाची नजर लागली मग? काऊन झालं असं आपल्यासोबत?
काय बापा हे एवढं वाढलं माय बाई, हे एकच पाणी पडलं फक्त, एकच पाणी, एका पाण्यात एवढं वाढलं गवत इथं तर तणच्या तणच झालं सगळं.
पार्वती, अय पार्वती, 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 काय करून राहिली तिकडे इचू काटायची? हा ये इकडे ये.
आह, बापा काय हो बापा, हा काहून आवाज देऊन राहिले मला?
अहो चाल ना, भूक लागली नाही काय? दीड वाजला ना, जेवण करून घेऊ.
झाला बी काय खाली नाश्ता? हं, पोटभर नाश्ता नाश्ता दिला होता ना तुम्हाला, झाला का पोट खाली?
पाय रे बा, आता मी तुझ्यासाठी म्हटलं बाबा, मला काही एवढी भूक नाही आहे खास. मी म्हटलं तुझ्या नाश्ता नाही केला, भूक लागली शीन तुले, माझ्यासाठी थांबशील म्हणून म्हटलं चला हिच्यासोबत थोडंसं जेवण करू. आणि तुम्हाला विचारतो पोट खाली झालं बी काय, राहू दे मग, तुला भूक नाही तर नको जेवण करू. आणि तसं बी लग्न झालं पोरीचं तेव्हापासून ते उपास चालू केले आता. हम्म पोरगी होती तर बरोबर जेवण करच, पोरगी गेली न गेली घरी ते उपास चालू केले, एक टाइम जेवतो तू.
<laughs> बरोबर बोलले तुम्ही ना, बरोबर बोलले जी, बरोबर बोलले. खरंच तेज होती तर दोघी मायले की संग मग जेवण करो एका ताटात. तुम्ही वावरात गेले या टायमाले की आम्ही जेवण करून घेत जाऊ, तुमची वाटे नव्हतं पाहिजे. ते म्हणे आई जेवण करून घ्या, आई जेवण करून घेत जाऊ. आता ते गेल्यापासून कसं एकले हुरहुर लागते. या कामात माय मन गुतवतो, त्या कामात मन गुतवतो, पण काही गुततच नाही ते मन. आणि फोन करा वाटला पोरले तर असं वाटते काय घडी घडी फोन करा बापा, नवीन नवीन काम आहे तो. काय म्हणेन तिची सासू, तिची जेठानी, सासरा काय म्हणेन, तिची माय घडी घडी फोनच लावते, काय काम असते एवढं अर्जंटचं बोलले तिले. म्हणून मी काही फोन बी लावत नाही तिले जास्त, तुम्हाला सांगतो. आणि एकटीले की नाही काही गमत नाही गड्या मोठ्या घरात. म्हणून म्हटलं चला आता दोन दिवस एकसारखं पाणी आलं तर इतकं मोठं तण वाढलं होतं म्हटलं गवत, सांगा दोनच दिवसात. म्हटलं बाई चुकाट्याचं काही चांगलं नाही बापा, ते घ्या छाटून. म्हणून बसली उपटत हातानंच, इवाई नाही दिसला. तिच्या हातची वस्तू कोणाला दिसली का तिच्या सिनीच्या? तिच्या हाताने युवा ठेवून दिलाय कुठेतरी, पाहिला पाहिला ओळखला, काही दिसला नाही, हातानंच बसली उपटत गवत. काय करू तर मग, भूकही लागली नाही काहीच नाही. ते होती की नाही तर स्वयंपाक करी चांगला, तर मोबाईलातलं पाहू पाहू आई हे डिश करतो, आई ते डिश करतो, माय कर बापा कर आणि खाऊ घाले आपल्याला आणि ते बी खाय. आता ते गेली तर कायच काही भाजी नाही करा वाटत मला तर.
म्हणजे आजही भाजी केली नाही वाटते तुया, आजही ती पापडाचा खुळा लोणचं पोळीच आहे वाटते.
नाही आज केली मुंगोड्याची भाजी केली. मला तर कराच नव्हती वाटत, पण म्हटलं तुम्ही म्हणसान का रोजच्या रोज तेच वाटतं माया पुढे, म्हणून केली मुंगोड्याची. आणि भाकरी टाकल्या दोन. चालते ना का पोळी पाहिजे होती?
नाही, चांगलं केलं भाकरच टाकली. चाल मग घेऊ जेवण करून, भूक असो की नसो जेवण करत जाय, नाही तर एकदम तब्येत खराब होऊन जाईन तुई. पोरीचं लग्न झालं म्हणून काय जेवण सोडतं काय?
नाही हो बापा, जेवण कायले सोडू, जेवण सुटते काय? माणूस कधी मेला तर जेवण नाही सुटत. मग आता कसं आहे, भूकच नव्हती म्हणून बसली काम करत. चला घेऊ बापा जेवण करून. आणि काय हो, मी काय म्हणत होती, काही फोन घेऊन आला होता काय तिचा?
नाही बुवा, तिचा काही आला नाही आणि मी काही लावला नाही. आता तू लावजो, हं? तू बोलजो काय बोलायचं ते. आता आणू का तिला भेटली आणू का नाही तर लय आठवण येत असेल तर चाल मग भेटली आणतो तिले.
नाही हो, भेटीले कायले साखर भेटीले सांगितलं होतं सासूले तिच्या, तर ते ननदच्या घरी जाऊन आली. आता सांगा, आता म्हणते आई येऊ एखाद्या वक्ती. आता कायचं काही नाही. तर मला काय वाटते हो, आता समजा अखाडीला आणायला लागते तिले, अखाडीला टाईमच आहे की समजा अजून पंधरा एक दिवस टाईम आहे आता समजा. मग हो आता काय काल तिथं मावशी झाली, टाईम आहे आता. हं? तर मला काय वाटते, नाही तर मग आपण दोघं जण जाऊन उभे उभ्या भेट घेऊन येऊया तिची.
बरं बा, जशी तुझी मर्जी, कधी चालतं सांग.
चला ना उद्याच. हा उद्या चाललं जाऊ आणि भेट घेऊन येऊ तिची.
उद्या चालतं काय? बरं उद्या चाल मग, काही हरकत नाही.
<laughs> हे पा, तिला रात्री फोन लावून देईन मी, पण हे पा तिच्या आवडीचं सगळं अं, तिले अं, आबा आंबे, आंबा आंब्याचा की नाही मोठा चांगला बक्साच घेऊन ये जा, आणि चिप्सचे पाकिटं, बिस्किटचे पुडे, हां आणि ते काय आलू शेव, रतलामी शेव <laughs> ते पाकिटं तिला आवडतात तिले, ते सगळं घेऊन जाऊ.
बरं अजून काही अजून काही आणायला लागलं असेल तर सांगून दे आता एक खट्ट्या, एक एक नको सांगजो.
अं, नाही आता काही नाही, एवढंच. मग आली की ती अं, खडीले, हां मग तिच्या संग लय मोठं पाठवून देईन, आता एवढंच.
बरं बापा ठीक आहे, चाल मग, चाल घे जेवण करून घे आणि मग बोलतो पोरीसोबत, सांगतो तिला येऊन राहिलो आम्ही उद्या.
हो हो <laughs> चला. मला तर कधी एकदा पाहतो असं झालं बापा तेजस्विनीले लग्न झाल्यापासून पाहिलं नाही. ते व्हिडिओ कॉल लावते माय बाई, काही दिसत नाही दिसत नाही त्याच्यात. अरे बापा रे, काय बापा हा टोंगा उमैला बापा माह्या. अरे बापा रे, वात आहे बापा मले, काय दुखून राहिला. छाया व छाया, छाया काय झालं आई, काय झालं? ओ हो छाया, छाया आपल्या घरात झेंडू बाम नाही तर आयोडेक्स अं, काय माय बाई अशी तर काही दे बरोबर. अहो बापा टोंगायला ठणकून राहिला हो बाई, पाणी पडलं की नाही दोन दिवस, थंडी पडली की नाही टोंगाय उमयला माया छाया हो. आई चप्पल वापरत जा ना तुम्ही पायात, नाही सॉक्स वापरत जा. किती वेळा सांगितलं तुम्हाला, दाखवा मी चोडून देतो. इथंच नाही. अरे बापरे आई, किती नस टाईट झाली ते. आई दवाखान्यात दाखवून द्या तुम्ही, वाताचं खूप बेकार काम आहे बरं. आय व काय दाखवतो बापा हा दवाखान्यात बसत नाही बाई, हा डिलिव्हरी होईल वात आहे हा छाया. तुले सांगतो डिलिव्हरीत लवकर लवकर कामं करायला लागले व छाया म्हणले. तू चांगला आराम घे जो बापा, नाही तर काही खरं नाही. तेव्हा काही वाटलं नाही, जवानी होती. हं? आता आता कसं माहीत पडून राहिलं पाय, आता माहीत पडून राहिलं. त्या बाबतीत खचाल कामं करून खचाल ख जेवण करू, काहीच नाही वाटलं ना वा. तीन लेकरं झाले कारण काहीच नाही वाटलं, पण आता उमवून राहिले एक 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 एक. आमच्या बाबतीत माय नॉर्मल डिलिव्हऱ्या होत्या, तुमच्या बाबतीत माय धरलं की कापलं, शिजरीनच आहे. त्या शिजरीमध्ये तर लय वात होते बापा.
पुरं पोटच कापतात ना व. आणि त्यात तू एवढा मोठाच्या मोठा येशी आणि त्याचा पंखा लायला असते, सारी हवा त्या पोटात, म्हणून तर बायाचे इतकाले पोट निघतात. हो ना आई. आई, माझं सिझेरियन नाही झालं पाहिजे, मला तर भीतीच वाटून राहिली. आता बाई आजकाल तर होतेच माय, पण हे डॉक्टरनी बी मुद्दामून करतात का काय माहीत. पण हा बाई, तू किती चांगली मोकळी राहत जाय, छाया झाडून काढाव लावण्यानं. तुले काय ते वेडरेस का फेडरेस ते काही नाही आहे ना व? हा, तर मग झाडूनच काढाव, गरज पोछा, आ पोछा लावून द्याव, इथून तिथून पोछा लावून द्याव, असे वाकून वाकूनचे कामं करावं, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होती. आई, करतो ना मी मी असे झाडून बिडूनची कामं मीच करतो. मलाही वाटते नॉर्मल झालं पाहिजे, मला भीती वाटते सिझेरियनची. भीती किती काही नसते व त्याच्यात, भीती किती काही नसते. सगळ्याच बायाची होऊन राहिले. डॉक्टर आहे ना, शिकेल असतात ना, चांगल्या मशिनरी असतात त्याच्यापाशी, सगळं येते ते येते काय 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 कोणी हे आहे का? मग काय काही भीती काय त्याच्यात? भीती किती नसते. भीती काढून टाक मनातली, भीती काढून टाकशील, भीती ठेवशील मनात तर बीपी गिपी वाढीन ती अजून. भीती नको बाळगू. एवढ्या बायाचे रोजचे डिलिव्हऱ्या होतात, सिझेरियन होतात, मग काय होऊ राहिलं ते? काही नसते होत. हाय काय व विद्याबाई, अ विद्याबाई, माय बाई बाई बाई, दार गिर लावून ठेवले बापा, कामधंदे झाले, निजले वाटते. कोण आहे वा? ये इकडे ये. आता माय काय झालं व विद्याबाई? हा, काय झालं तुले? पडली काय? नाही व, पडू कायले, अहो वाट आहे ना मले व टोंगा उमायला, म्हणून छाया उचक बाम लावून देऊन राहिली. ये ना, बस ना. काय झालं आई तुम्हाला? काय झालं ताई? काय झालं आईले? अव काही नाही झालं, टोंगाया उमयला वाट आहे ना व मले, तर छायाला म्हटलं उलशिक बाम लावून दे. अ, बापा, ठणकच लागली प्रियंका. आह. हो काय? अरे बापरे, थांबा मग, ते माझ्याकडे थैली आहे ना ते गरम पाणी शेकायची, ते आणतो मी. थांबा, गरम पाणी करून आणतो, शेकून दे चांगला टोंगडा तुमचा, अं, एका घंट्यात आराम पडते. असं म्हणतं काय? हा, आण मग, आण आण, लवकर आण. आई, तुम्ही खाली कोण बसल्या मग? वर बसा ना, अन पलंगावर बसा ना, नाही तर मग तुमच्या रूम मध्ये अंग टाका. थंडी जास्त होते आई, तुम्ही खालीच बसल्या. आणि ताई, तुम्ही पण नाही सांगितलं राहिले वर बसा म्हणून. थंडीने जास्त उमायती ना, माझ्या आईला पण आहे ना वात, बाय सॉक्स नाही, चप्पल नाही, काही नाही. अन आई, तुमच्यासाठी चांगला अद्रकाचा चहा करू का चांगला गरम गरम? अ, नाही व, राहू दे आता कुठे. तू घेतं काय बरं का चहा घेतं काय? नाही बापा, मी आता जेवण करून आली, मी नाही घेत चहा. राहू दे मग, काही नको अं, ठेवू चहा गी, राहू दे. ते गरम पाण्याची थैली आण बाई शकून, ते त्यांना आराम पडीन बहुतेक. हो आई, आणतो मग. काकू बसा ना तुम्ही, उभ्या काहून नाही, बसा ना. हो बा, बसतो ना. <laughs> अं, नशिबान आहे बाई विद्या बाई तू खरंच. तिने तिने सुना कशी सेवा करतात सासूची. हा, तिने तिने सुना मिळून सेवा करून राहिल्या तुई. माय बाई, माय नशीब तर कोणा झाडाखाली झोपलं काय माहीत. एकूण तर एक पोरगा, त्याला बायको नाही भेटून राहिली.
भेटीन ना व रेखा, भेटीन ना, भेटीन. काय झालं बा मग? ते रिपोर्ट गिपोर्ट दिला होता का त्या पोरीच्या नावाचा? कायचं काय वैद्याबाई, काही आपल्यापाशी सबूतच नाही तर कायचा रिपोर्ट आणि कायचं काय काय हाती लागते काय वैद्याबाई? ती गेली, झाली फरार, झाली फरार झाली. चलो आधी घेऊन गेली, नशीब ते नाही घेऊन गेली, जाऊ दे, नशीब तर नाही घेऊन गेली. कुठे जाईन, किती दिवस खाईन, किती दिवस पुरीन उभारीले, एक ना एक दिवस तर पकडल्याच जाईन. हो काकू, खरंच आहे, एक ना एक दिवस पकडल्याच जाते. चोर शेवटी चोरच राहते. जाऊ दे, नशिबातच नव्हती तुमच्या. बरंच झालं सून झाली तुमची, नाही तर काय माहीत का लग्न झाल्यावर राहिली असती की नसती राहिली. आणि लग्न झालं राहिली नसती तर किती दुःख झालं असतं तुम्हाला. जाऊ दे, बरं झालं आताच चालली गेली. हो माय, तसंच म्हणा लागेन आता. ते सासूसारखं नशीब नाही आहे माय बाई माय. ते सासूचं नशीब तर लय मस्त आहे बापा. तिने तिने सुना सेवा करतात सासूची. खरंच नजर ना लागो बाई द्या बाई तुझ्या सुनाईले आणि त्या घराले.